अ, काही महिला शेतकरी आपण त्यांच्याकडून जाणून गेलो का कालची घटना का झाली का. ताई, काय बोलशील?
काल कालची घटना कालची घटना अशी झाली की सकाळी सकाळी आम्हाला जे कल्पना पण नव्हती तसं कार्य घडून गेलं. जसं का आमचं भात वगैरे जागावरती होता धुडलेला, तसाच अंगणातच खळातच. मग ते तिकडे आमचे जे मिस्टर आहेत ते बाहेर गेले आणि बाहेरच्या बाहेर पोलिसांनी कसे उचलून घेऊन गेले मला माहीत पण नाही. आणि जेव्हा माहीत पडले तेव्हा तर त्याने उचलून घेऊन गेले आणि त्यांना उचलून घे घेऊन गेले नंतर बायांना एवढी लाठी मारली, सर्वांना खेचाबुकी केली आणि मारलं पण. कोणाचे कपडे तोडून टाकले, कोणाचे कानाचे हरले, कोणाचे गाठ्या वगैरे ते तोडून टाकले आणि सर्वांची सर्वांची एकदम अशी दशा करून टाकली काही सर्वजण एकदम घांगेसारखे जाऊन होऊन गेलेले. कोणी कुठे रडत बसतो, कुठे कुठे काय. ते बायांनी पण लेडीज पोलीस होते त्याने तर मारलंच, पण एक पोलीसवाला होता कोणतरी, त्याने पण बायांना एवढं अत्याचार केलं काय जेंट्स होऊन बायावर म्हणजे मारायला नको पाहिजेत होता, पण त्याने पण मारलं. आणि आमची जी घटना जी घराची आमच्या खळाची जी अवस्था झाली ती भात वगैरे सर्व इकडे तिकडे होतं आणि घरात घेऊन जायला कोणीच नाही. सर्व बाया तर तिथे जमा झालेले होते आणि घरी कोणी नाही. पण ते कोणीच आला नाही मदतसाठी. मी मदत घ्यायला इकडे पळाले तिकडे पळाले, पण कोणीच मदतसाठी आला नाही. एक समय असा आला का मी समोर पोलीसवाले होते त्यांच्याकडे धावत गेली आणि सांगितलं काय माझे म्हणजे दुसऱ्या कामात नाही तुम्ही करून देत, दुसऱ्या कामं नाही करून देत, पण या आणि हे माझं जे दाण्याचे जे धान आहे ते तर माझ्या घरी पोहोचवा पोहोचण्यासाठी मदत करा. पण त्या किती होते, दहा बारा जण होते, पळून गेले. सांगतात की वेडी झाली. आता परिस्थिती तशी ते काय करणार, घाबरून काबरून सर्व एकदम इकडे तिकडे झालं. मग त्या सोडल्या आणि सैनिक होते कितीतरी पंधरा वीस सैनिक होते, त्यांच्याकडे गेले. परत सांगितलं काय दुसरे तर ते मदत नाही करत, पण तुम्ही तरी या मदत करायला, असं एकदम ओरडून सांगते, पण ते पण नाही आले. मग पोलीसवाले होते.
आपण बोलू बघू शकता इथे कायदा सुव्यवस्था बिघडावी नाही. इथे पोलीस प्रशासन पण मोठ्या प्रमाणात अ, तैनात केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत इथे ग- ग्रामस्थ पण आहेत, हे पण आपण त्यांचे पण जा- म- जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपले एक अ, काका आहेत. काका, काय बोलशील तू?
काय मी बोलतो सर, ते आम्ही तीन पिढीपासून इथे कसतो जागा. हे लोकांना जेव्हा सुपर हा निघा, ते लोकांचं नाव निघाला, ते सांगते माझी जमीन, माझी जमीन. पिढीपासून तर आम्ही कसणार, ते आम्ही कधी जागा सोडणार नाही. आम्हाला लाभ भेटेल त्या जागा खुली करणार, नाही जागा आम्ही देणार.